आज देशाकरता सुवर्ण दिवस आहे देशाच्या एकशे चाळीस कोटी भारतीयाकरता सुवर्ण दिवस आहे ऐतिहासिक दिवस आहे की आज केंद्र सरकारने माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आहे जनगणनेचा निर्णय जो सात पासून मागणी होती म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एस सी एस टी आणि इतर एवढंच या ठिकाणी जनगणना त्या काळामध्ये व्हायची पण संविधानाने या ठिकाणी एस सी एस टी आणि अदर्स म्हणजे संपूर्ण असंच त्या ठिकाणी जनगणना करण्याचा त्या काळामध्ये निर्णय होता तो काळ चालत आला पण आता मात्र ही जे अत्यंत महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला की एस सी एस टी आणि बाकी इतर जाती ह्यासुद्धा त्या ठिकाणी जनगणनेमध्ये समाविष्ट होतील ही मागणी खूप काळापासून होती पण हा निर्णय आमच्या सरकारने मान्य मोदीजीच्या सरकारने घेतला आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर देशामध्ये वेगवेगळ्या राज्यातनं निवेदन आले होते आपल्याही महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा ओबीसी आंदोलन झाले जेव्हा जेव्हा मराठा आंदोलन झाले किंवा ज्या ज्या वेळी ज्या ज्या समाजांनी आंदोलन केलं नव्वद टक्के समाज हाच म्हणायचा की आमची जाती जनगणना करा आहे जनगणना करा महाराष्ट्रासहित देशातल्या इतर राज्याची ही मागणी होती आज ऐतिहासिक महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतला मोदीजींनी घेतला मी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने एक जनतेची हृदयाची मागणी सर्वसामान्य जनतेची मागणी ही या ठिकाणी पूर्ण झाली त्याबद्दल मी खूप खूप माननीय मोदींचे आभार मानतो